नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 20 जून 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की मान्सून पावसाचा महाराष्ट्रामध्ये जोरदार असा आगमन झालेला आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील विटा, जत, मायणी, तासगाव या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. तसेच कोकणात आपण पाहायला गेलो तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चिपळूण या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे. सातारा जिल्ह्यालासुद्धा आज जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती, जेजुरी, इंदापूर या भागामध्ये आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. आज या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच आपण पाहायला गेलो तर मुंबई उपनगरामध्ये सुद्धा काही प्रमाणात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील आपण पाहत असाल नाशिकमधील इगतपुरी, मनमाड, मालेगाव, निफाड येथे जोरदार असा पाऊस पडताना आज दिसत आहे. त्यासोबतच नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यातील काही भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने अशी वर्तवलेली आहे. त्याबरोबरच जर का आपण पाहायला गेलो तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा या दोन जिल्ह्यालासुद्धा आज येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. येथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आज जास्त आहे. त्याबरोबरच अहिल्यानगरमध्ये आपण पाहत असाल तर तेथील कर्जत, जामखेड, राळेगण, श्रीगोंदा, करडा सोबतच पाथर्डी, घोडेगाव, संगमनेर, राहुरी या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने अंदाज असा दिलेला आहे. या भागामध्ये पावसाची शक्यता आज जास्त आहे. लागूनच असलेल्या बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. परभणी जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाचा येलो अलर्ट आज दिलेला आहे. येथे सुद्धा काही प्रमाणात पावसाची शक्यता आहे. त्याबरोबरच आपण पाहायला गेलो तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा तेथील वैराग, बार्शी, तुळजापूर येथे काही प्रमाणामध्ये आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामधील अकलूज, सांगोले, माळशिरस, पंढरपूर, अक्कलकोट, मोहोळ या भागामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरीसुद्धा आज आपल्याला पडताना दिसत आहेत. तर काही भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे. लातूर आणि पाहायला गेलं आपण तर लातूरमध्ये औसा, निलंगा, उदगीर आणि काही भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने येथे वर्तवलेली आहे. त्याबरोबरच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा फटका आज आपल्याला या भागात बसताना दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगाळ वातावरण तयार होणार आहे, तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस या भागामध्ये सुद्धा आपल्याला पडताना असा दिसत आहे. त्यासोबतच आपण परभणी, हिंगोली या भागामध्ये पाहायला गेलो तर येथे सुद्धा पावसाची शक्यता आज थोड्याफार प्रमाणामध्ये दिसत आहे. त्याचबरोबर लागून असलेला वाशिम जिल्हासुद्धा ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटासह काही ठिकाणी तुरळक असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याचबरोबर विदर्भातील अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने पावसाचा अंदाज आज वर्तवलेला आहे. आज दुपारून हा पाऊस असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया येथे सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे, तर काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने अशी वर्तवलेली आहे. सोबतच आपण जर का पाहत असाल मित्रांनो, तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यामध्ये अजूनसुद्धा काही गावांमध्ये पावसाची प्रतीक्षा आहे. हवामान विभागाने काही जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस सांगितलेला आहे. पुढील काही दिवस हा असाच पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळेच हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा सुद्धा इशारा दिलेला आहे. आपण जर का पाहत असाल, आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील तुरळक काही प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे, तर बहुतांश जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.